तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत हळदगाव शिवारामध्ये, जे की येडशी तालुका धाराशिव जिल्ह्यामध्ये येत आहे. तर आज आपण या क्षेत्रावर आलेलो आहोत आणि आज इथं आपण शेतकऱ्यांनी जे बटाटा केलेला आहे त्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आज आपल्या शेतकऱ्याला सांगा की तुम्ही हे बटाट्याचे जे उत्पन्न शेती लावलेली आहे ते कधीपासून करता, किती एकर आहे आणि ह्याचे प्रोसेस किंवा कशी आहे, जेणेकरून
हे आता 2 एकर प्लॉट आहे.
सुरुवातीला तुमचं एक नाव हे गाव सांगा.
माझं नाव परमेश्वर महादेव सावंत, राहणार हळगाव, तालुका कळंब.
ठीक आहे. आता इथं हे
हे बटाट्याची लागण आम्ही 10 वर्ष झालं करतो.
अच्छा,
एकरी 10 टनाचा अवरेज निघते.
आता हे जे बटाटा लावलेला आहे हे कधी लावलेला आहे, किती दिवस झाले
हे आता 2 महिने झाले. हा, नोव्हेंबरच्या 10 तारखेला लागण झाली.
ते लावलेला आहे म्हणायचं, लावण झालेली. आता हे काढाय कधी येतं?
आता हे आता 3 महिने झाले की येत आहे.
3 महिने झाले की येतं. बरं, आता हे तुम्ही जे लावलेलं आहे हे किती एकर लावलेलं आहे?
हे आता 2 एकरचा प्लॉट आहे.
हे जे लावलेलं आहे सध्या आपल्याला इथं जे दिसत आहे हे 2 एकरचा प्लॉट आहे.
दोन एकरचा प्लॉट आहे.
किती बाय किती वर लावलेलं आहे हे 2 सरीत
हे आता 2.5 फूट अंतर आहे. 2.5 फूट अंतर आहे. लागण करताना आम्ही काय करतो, एकरी 6 क्विंटल बेन वापरतो.
एकरी 6 क्विंटल.
हा, आणि सरा ही बिहारचं बेन आहे.
बेन कोणतं आहे? बिहारचं बेन, बिहार.
बिहार.
आता हे कुठून आणलेलं आहे बेन काय?
हे खेड मंचरवरून आणलं.
म्हणजे ह्याचं तुम्हाला कसे म्हणजे कसं काय ह्याची आयडिया आली की तुम्ही तिकडून आणावा किंवा काय?
हे आता आम्हाला असंच शेतकऱ्याच्या ह्यानं आणलं, एकदा आणलं, त्याचा प्रयोग करून बघितला.
हा, म्हणजे गावात काही शेतकऱ्यांना आणलं, त्यांचं बघून हे करून मग पुन्हा तुम्ही पण आणलं आणि हे केलं.
त्याच्यानंतर हा त्याच्यात पुन्हा त्याचं बघून
आता किती वर्ष झालं तुम्ही बटाट्याचं उत्पन्न घेता?
10 वर्ष झालं.
10 वर्ष झालं का? ठीक आहे. आता तुमचं किती म्हणजे लावून ह्याला किती दिवस झाले बटाट्याला?
ह्याला 2 महिने पूर्ण झाले.
2 महिने पूर्ण झाले. आता पाणी सुद्धा चालू आहे तुमचं. तर आता हे पाणी जे चालू आहे किती पाणी द्यायला लागलं?
आता हे 7वं पाणी असं.
7वं पाणी का? बरं. मग ह्याला कसं औषध फवारण्या वगैरे काय करतात का?
फवारण्या हे करतो, एक 4-5 फवारण्या झाल्या.
आतापर्यंत 4-5 2 महिन्यामध्ये लागवडीपासून आतापर्यंत 5 फवारण्या झालेल्या आहेत.
हा, 5 फवारण्या झाल्या.
ठीक आहे. तर मग आता हे काढायला हे तुम्ही ह्याचं कसं म्हणजे लावण्याची प्रोसेस तुम्ही सुरुवातीपासून काय केली आहे लावायला?
लावायला ह्याला काय ट्रॅक्टर आहे, यंत्र आहे, ते बेन खत टाकलं, ऑटोमॅटिक सरी बी निघते आणि बटाटे लावून बी निघते.
हा, म्हणजे तुम्ही वन टाइम ट्रॅक्टरच्या नांगरणं सरी काढून त्यानुसार बटाटे हे लावून तुम्ही चालू केलेलं आहे, बरोबर?
हा हा लागण.
ठीक आहे. तर मग आता जे तुम्ही लावलेलं आहे तर ह्यानंतर पुन्हा ह्याला काय फवारणी वगैरे केली काय?
फवारणी ह्याला आता 5 फवारणी झाली.
5 फवारणी झाले ना.
बरं बरं. मग ह्याच्यावर समजा काय ह्याच्यावर रोग वगैरे काय पडण्यासारखी शक्यता असते का?
करपा करपा गोंगण जास्त रोग येण्याला बळी पडण्याला करपा आणि गोंगण.
म्हणजे जास्त जे इफेक्ट करतो किंवा परिणाम होतो ते करपाच आहे ह्याच्यावर.
करपाच आहे.
म्हणजे बटाट्याला फक्त जे करपामुळं जास्त परिणाम होऊ शकतोय, बरोबर?
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे. मग आता तरी तुम्ही बघितलं का बटाटे किती खाली क्वालिटीला पोचला आहे का?
एका एका झाडाला 4-5 4-5 लागते.
4-5 4-5 एका झाडाला लागतोय, म्हणजे एका झाडाला जवळपास किलोच्या हिशोबात बटाटे निघत आहे.
हम्म. हम्म. किलोचा हिशोबात निघेल.
आता ह्या 2 एकर मध्ये तुम्हाला किती उत्पन्न किती निघेल काय अंदाज?
एकरी हे तरी 17 टन माल निघेल.
ह्याला तुम्ही माल कुठं पाठवता, ट्रान्सपोर्ट कसं आहे?
हे सोलापूर.
सोलापूर मार्केट तुम्हाला.
सोलापूर मार्केट.
तरी 1-2 एकर मध्ये किती होईल उत्पन्न? आतापर्यंत ह्याला खर्च किती झालेला आहे बटाट्यावर तुमच्या?
आता एकरी कमीत कमी बाकी 40,000 रुपये खर्च होतो, 40-45 हजार.
40-45 हजार. 2 एकर मध्ये 40-45 एकर 40-45 हजार रुपये खर्च होतोय.
नाही नाही, एक एकर. 2 एकरचा 80,000
80,000 रुपये, जवळपास 80-85 हजार रुपये खर्च होतोय.
खर्च होतो.
तर बघितलं शेतकरी मित्रांनो की बटाट्याची शेती सुद्धा ही किती फायदेशीर आहे. एकरी जे तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे किंवा उत्पन्न मिळणार आहे हे पण तुम्हाला 3 महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे निघून जाईल. तर हे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार.
नमस्कार.